तर 410 4000 10 दिवसाचे येतात, एका महिन्याचे 12,000 रुपये येतात आणि 5 महिन्याचे 60,000 रुपये येतात. म्हणजे त्याला काही न करता कुठली ताडपत्री आणायची नाही, पाणी द्यायचं नाही आहे, soybean भिजायचं टेन्शन नाही आहे, soybean भिजवायचं टेन्शन नाही आहे, कुठल्याच प्रकारचं टेन्शन त्याला नाही आहे. तुम्हाला काहीच माहीत नाही आहे शेतीतलं. तुम्हाला कुठला रोग कशामुळे येतो, कुठल्या औषधीनं कुठला रोग जातो, दरवर्षी त्याच औषधं मारायच्या आहेत तरीही तुम्हाला माहीत नाही. प्रत्येक जण तुमच्या जीवावर मोठा होतोय, परंतु तुमचं रक्त आटतंय त्याचं काय, तुमचा विचार कोण करणार? सरकार क्या समस्या सुलझाए, सरकार ही समस्या आहे. पण मराठवाडा विदर्भातला शेतकरी शेततळं कशासाठी घेतोय? तर सबसिडी मिळते म्हणून. त्याच्या शेतामध्ये असणारा रोजदार हा त्याच्यापेक्षा श्रीमंत झाला, तो आर्थिक बाबतीत त्याच्या कधी पुढे निघून गेला हे त्याला सुद्धा कळालं नाही. इतकी भयान वास्तव हे आहे. कसा वापर होतोय की त्याच्या शेताचं भाडंही वसूल होत नाही, त्याच्या स्वतःची मजुरीही वसूल होत नाही, बियाणं महाग होत चाललंय, ताडपत्री दिवसेंदिवस महाग होत चालली, म्हणजे त्या शेतकऱ्याचा फक्त निव्वळ वापर होतो आहे. नमस्कार, मी dnyaneshwar kharat patil. मी सध्या माझ्या soybean सोंगलेल्या शेतामध्ये उभा आहे. soybean कापणी झालेली आहे आणि सुडीमध्ये पाणी गेलं का, जी soybean ची गंजी असते त्याच्यामध्ये पाणी गेलं का हे बघण्यासाठी आलो होतो. आणि असंच फिरताना काही गोष्टी लक्षामध्ये आल्या आणि soybean उत्पादक शेतकरी असो, cotton उत्पादक शेतकरी असो किंवा इतर शेतकरी असो, तो किती तोट्यामध्ये आहे हे मला जरा जाणीव झाली आणि ते तुमच्यापर्यंत पोहोचावं असं वाटलं म्हणून हा व्हिडिओ करतो आहे. आपण स्टेप बाय स्टेप जाणून घेऊयात. आता मी ज्या शेतामध्ये उभा आहे हे आहे soybean चं क्षेत्र. आता soybean ला पहिले तर बियाणं, फवारणीचा खर्च, पेरणीचा खर्च, त्याच्यानंतर तणनाशकाचा खर्च आणि तणनाशकानं रिझल्ट दिला नाही म्हणून तितकाच पैसा निंदन करायला लागला. त्याच्यानंतर आता आपण बघितलं 4000, 4200, 4500, 5200 अशा पद्धतीनं प्रति एकराचा soybean खर्चायचा त्या ठिकाणी soybean सोंगायचा खर्च. आणि हे सगळं केल्यानंतर 2-4 दिवसापूर्वी एक शेतकरी होते आणि त्यांनी ठोक्यानं जमीन केलेली होती. त्या जमिनीचा ठोका होता एका सीझनसाठी 5000 रुपये, म्हणजे soybean चा 5000 रुपये, ठीक आहे. तर त्यांना soybean झाली 2 का 2.5 एकरामध्ये त्यांना 12 क्विंटल soybean झाली, म्हणजे त्यांना 3-3.5 क्विंटल एकरी soybean झाली. आणि त्यांना एका एकराचा ठोका द्यायचा आहे 5000 रुपये. 3.5 क्विंटल soybean चे सध्याच्या भावानुसार तुम्ही 45 जर पकडले तर 4 त्रिक 12 आणि 5 त्रिक 15 म्हणजे 13,500 रुपये होतात. त्यापैकी त्या माणसाला 5000 रुपये प्रति एकरचा ठोका द्यायचा म्हणजे कॉन्ट्रॅक्ट त्या दुसऱ्या व्यक्तीचे द्यायचे. त्याच्यानंतर त्यांना सोंगणीसाठी त्याला खर्च आलेला आहे जवळपास 12,000 रुपये, 4 त्रिक 12, 2.5 एकराचे पकडले तर 10,000 रुपये. म्हणजे त्याला काय उरलंय? म्हणजे त्या शेतकऱ्याचा फक्त निव्वळ वापर होतो आहे.
हे तर कॉन्ट्रॅक्टवाला झालं. याचंही मी वारंवार माझ्या भाषणातून सांगत असतो की सध्याचा soybean कापूस उत्पादक शेतकरी जो आहे, प्रामुख्यानं soybean उत्पादक शेतकरी, तो फक्त त्याचा वापर होतोय. कसा वापर होतोय की त्याच्या शेताचं भाडंही वसूल होत नाही, त्याच्या स्वतःची मजुरीही वसूल होत नाही, बियाणं महाग होत चाललंय, ताडपत्री दिवसेंदिवस महाग होत चालली, soybean कापणीचा खर्च दिवसेंदिवस महाग होत चालली आहे. सरकार गेंड्याच्या कातडीचं आहे. 60-65 वर्ष आपण काँग्रेस बघितलं, 10-15 वर्षापासून आपण भाजप बघतो आहोत आणि तिसरे चौथे जरी आणले तरी पण तुमच्यासाठीच्या गोष्टी बदलू शकणार नाहीत, हे या 70-75 वर्षामध्ये दिसतं आहे. मग ते सरकार तुम्हाला भिकाला लावतं आहे. तुम्ही कधीपर्यंत त्यांच्या आशेवर राहून किंवा ते काहीतरी करतील या आशेनं स्वतःला भिकारी बनवणार आहात. दुसरं उदाहरण मी माझ्या भाषणामध्ये हे देतो की soybean उत्पादक शेतकरी 5 ते 6 महिन्याचं soybean चं पीक घेतो. ते पीक घेत असताना त्याच्या शेतामध्ये असणारा रोजदार हा त्याच्यापेक्षा श्रीमंत झाला, तो आर्थिक बाबतीत त्याच्या कधी पुढे निघून गेला हे त्याला सुद्धा कळालं नाही. इतकी भयान वास्तव हे आहे. म्हणजे जर एक 5 एकरवाला शेतकरी असेल तर त्याला जितके soybean 5 एकरामध्ये होऊन जे पैसे उरतात तितके एका माणसाला 5 महिने जर 400 रुपये रोजानं, सध्या 400-500 रुपये रोज आहे, 400 रुपये रोजानं जर गेला तर 400 10 4000 10 दिवसाचे येतात, एका महिन्याचे 12,000 रुपये येतात आणि 5 महिन्याचे 60,000 रुपये येतात. म्हणजे त्याला काही न करता कुठली ताडपत्री आणायची नाही, पाणी द्यायचं नाहीये, soybean भिजायचं टेन्शन नाहीये, soybean भिजवायचं टेन्शन नाहीये, कुठल्याच प्रकारचं टेन्शन त्याला नाहीये. त्याला फक्त 10 वाजता कामाला जायचंय, 5 वाजता परत यायचंय आणि तो soybean उत्पादकापेक्षा त्याची परिस्थिती चांगली आहे. तुमच्या फक्त शेतीच्या किमती वाढतायत, पण तुमची किंमत काय? आणि शेतीच्या किमती वाढून शेती विकून तुम्ही करणार काय आहात? तुम्हाला म्हणजे हे इतकं वाईट आणि विदारक आहे आणि हे कोणीतरी बोललं पाहिजे, तुमच्या डोक्यामध्ये गेलं पाहिजे. तुम्ही म्हणजे काय करताय हे तुम्हाला कळतंय बरं का की तुमचा वापर होतोय. soybean पेरता, कापूस पेरता, नंतर रबीमध्ये हरभरा पेरता, हिशोब तुम्ही मांडत नाही. मागचे घ्यायचे, पुढचे द्यायचे, पुढचे दिले की डबल व्याजान काढायचं, डबल हे चक्र अर्थव्यवस्थेत चालू आहे. हा सगळा देश, हा सगळे कर्मचारी, हे सगळे उद्योगपती, हे सगळे हातावर पोट घेऊन खाणारे, हे फक्त एका समाजाचं इतकं प्रचंड शोषण करतायत. तर तुम्हाला याच्यातनं काहीतरी बदल गरजेचा आहे. उत्पादन खर्च तुमचा भरून निघत नाही, तुमचा वापर होतो आहे. म्हणून आता काय करा, जर हे परवडत नसेल तर काहीतरी दुसरं करायचा विचार करा, शेतीपूरक व्यवसाय करा. ती जर तोट्यात असतील तर इतर दुसरे व्यवसाय करा. सगळेजण शेतीत गुंतून राहू नका, कारण की शेतीचे दिवस खराब आहेत. परंतु आपण जर बघितलं, मी अनेक ठिकाणी फिरतो, अनेक शेतकऱ्यांच्या यशोगाथा करतो. शेती किती, 2.5 एकर शेती त्या शेतकऱ्याकडे असते. त्याच्यामध्ये 10 गुंठ्यामध्ये तो शेततळं करतो, त्याच्यामध्ये 10 गुंठ्यामध्ये तो कोबी करतो, 10 गुंठ्यामध्ये टोमॅटो करतो, 10 गुंठ्यामध्ये पॉलिहाऊस असतं, त्या पॉलिहाऊसमध्ये वेगवेगळ्या प्रकारचा मिरची असते, टोमॅटोचं सीड प्लॉट असतो, त्याला परवडतंय. पण मराठवाडा विदर्भातला शेतकरी शेततळं कशासाठी घेतोय?
तर सबसिडी मिळते म्हणून, म्हणजे शेततळं घेतोय, शेततळं खणतोय, शेततळ्यावर ते सगळं कापड वगैरे सगळ्या गोष्टी करतोय आणि पुढच्या वर्षी शेततळं साफ करतोय. ते शेततळ्याचं महत्त्वच आम्हाला पटलेलं नाहीये. किती वाईट आहे. आणि मुळामध्ये तुमचा स्वतःचा रक्त आटतंय आणि हे तुम्ही बदललं पाहिजे. प्रत्येक जण तुमच्या जीवावर मोठा होतोय, परंतु तुमचं रक्त आटतंय त्याचं काय? तुमचा विचार कोण करणार? तुमच्या soybean चा भाव दिवसेंदिवस, म्हणजे 2013-14 मध्ये देवेंद्र फडणवीस साहेब 6,000 रुपये प्रति क्विंटल भाव मागायचे, आज तो भाव नाही भेटत आहे. आणि आजचा विरोधी पक्ष त्याच्यासाठी रस्त्यावर उतरता नाही दिसत नाहीये. आजच्या विरोधी पक्षाला सगळं ऐतच पाहिजेत की सरकारच्या विरोधातला रोज जनतेनं घ्यावा आणि ते जनतेनं मतदानामधून आम्हाला सत्ता द्यावी, आम्ही काहीच नाही करावं. वाईट आहे. आणि सरकारच्या भरोश्यावर बसू नका. सरकार क्या समस्या सुलझाए, सरकार ही समस्या आहे, अशा पद्धतीनं शरद जोशी साहेब सांगून गेलेले आहेत. त्या माणसाची हयात गेली, परंतु शेतकऱ्याचे दिवस बदलले नाहीत. ते दिवस बदलायचे असेल तर उत्पादन खर्च लिहायला शिका, उत्पन्न किती आलं त्यातून उत्पादन खर्च वजा करायला शिका, आणि जर तोट्यात जात असेल तर बाहेरचा कुठलं तरी अर्निंग सोर्स उभा करा, शेतीवरचं थोडं लक्ष कमी करा किंवा शेतीमध्ये बदल करण्याची गरज आहे. पर्यायी पिकं बघा, भाजीपाला पिकं बघा, कॉन्ट्रॅक्ट farming बघा, पॉलीहाऊसकडे जाता येईल का ते बघा, कुठं तरी एक काहीतरी याच्यामध्ये बदल करा. बदल केल्याशिवाय होणार नाही. शरद जोशी साहेबांनी सांगितलं होतं, काय सांगितलं होतं की शेती हा व्यवसाय आहे आणि शेतमाल हा प्रॉडक्ट आहे, परंतु तुम्ही त्या शेतीला व्यवसाय म्हणून बघता का? व्यवसाय हा 24 तासाची नोकरी असते. इतर व्यावसायिक सारखे त्यांच्या काउंटरवर बसलेले असतात, नफा तोटा मोजत असतात, कसा फायदा देऊ यासाठी प्रयत्न करत असतात. पण तुम्ही काय करताय? तुम्ही 2-3 घंटे, 4 घंटे, 5 घंटे शेतीमध्ये लक्ष देताय, बाकी तुम्हाला बाकीच्या सगळ्या गोष्टी करायला वेळ असतो, पण त्यातून तुम्हाला रुपया इन्कम नसतो. तुम्हाला इन्कम शेतीमध्ये आहे, म्हणजे शेतीमध्ये जर तुम्ही 24/7 जर लक्ष दिलं की बा तुम्हाला काहीच माहीत नाही शेतीतलं, तुम्हाला कुठला रोग कशामुळे येतो, कुठल्या औषधीनं कुठला रोग जातो, दरवर्षी त्याच औषधं मारायच्या आहेत तरीही तुम्हाला माहीत नाही, त्यांच्या किमती तुम्हाला माहीत नाही. म्हणजे तुम्ही सुशिक्षित असून अडाणी झालेले आहात ना, आणि तुमचा फायदा घेतायत सगळेजण. कृषी केंद्रवाल्यापासनं तर पार तुमच्या व्यापाऱ्यांपर्यंत, तुम्ही soybean विकेपर्यंत सगळे तुमचा फायदाच घेतायत. याच्यामध्ये सुद्धा एखाद्या शेतकऱ्यानं टोमॅटो लावला आणि त्याला 200 रुपये किलो भाव मिळाला की बाकी सगळ्या गावाला, सगळ्या देशाला टोमॅटोच लावायचा असतो. मग त्या टोमॅटोचा इतका डू होऊन जातो, टोमॅटोचा डू झाल्यानंतर मग त्याला कोणी विचारत नाही, मग परत त्याच्यावर रोटावेटर फिरवायचा, आत्महत्या करायची. अरे कोणी आपल्या स्वतःला बदलावं लागेल. त्यासाठी काय करायचं? अनेक शेतकरी मी बघतो, महाराष्ट्रभर फिरतो, त्याच्यामध्ये शेतकऱ्यांचं मला लक्षात आलंय की ते शेतकरी ॲनालिसिस करत असतात, मार्केट ऑब्झर्व करत असतात. त्याच्यानंतर आता लोकांनी कुठलं पीक लावलेलं आहे, कुठला भाजीपाला आहे, त्याला सध्या काय रेट आहे, त्याला सध्या अमुक अमुक रेट मिळतो आहे, पुढच्या 2-3 महिन्यामध्ये त्याला काय रेट मिळू शकतो, हा साधा शेतकरी सुद्धा अंदाज काढू शकतो.
आणि आपण एकदा त्याच्यात घुसलो की आपल्याला ते सगळं होईल. परंतु तुम्हाला स्वतःला बदलवायचं नाही, तुम्हाला स्वतःला अडाणीच राहायचंय, तुम्हाला स्वतःला दुसऱ्यावर विसंबून राहायचं आहे. मग तुमचे दिवस कसे बदलतील? तुमचा फक्त वापर सुरू आहे, तो वापर टाळा. शेती फायद्याची करण्यासाठी काहीतरी करा. उत्पादन खर्च उत्पन्नातून वजा करा, खाली किती उरले, तुम्ही जर रोजान गेले असते तुम्हाला किती पैसे मिळाले असते. शेती तुमची त्या ठिकाणी नापीक होत चालली आहे, त्यातला सगळा रस तुम्ही ओढून घेताय आणि लोकांचे पोटं भरताय, हे बंद करा. शेतकरी जगाचा पोशिंदा आम्हाला व्हायचं नाही, आम्हाला आता व्यावहारिक व्हायचंय, आम्हाला आता व्यावसायिक व्हायचंय आणि आम्हाला पण आता आपल्या ते काय म्हणतात व्यावसायिक डील करायचे आहेत. दोन पैसे कसे येतील याचा विचार आम्हाला आता करायचा आहे. आमची अतिमाणुसकी आमच्या अंगावरचे कपडे सुद्धा काढून घ्यायला लागली आहे. हे विदारक आहे, हे आपण बदलूयात. आणि मोठ्या प्रमाणात तुम्ही हा व्हिडिओ बघताय, याचं आचरण सुद्धा तुम्ही केलं पाहिजे. बाकी तुमचं मत काय आहे हे कमेंट्समध्ये सांगा. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी चॅनल सबस्क्राईब करा, साईडला असलेलं बेल आयकॉन दाबा. व्हिडिओ फेसबुकच्या पेजला बघत असाल तर त्या ठिकाणी सुद्धा आपलं पेज फॉलो करा. तुर्तास थांबतो, आपली रजा घेतो. आपलाच dnyaneshwar kharat patil. धन्यवाद.